हाय हॅलो नमस्कार, पूजा's फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आहे Pooja. Makeup, makeup hacks, beauty hacks, skin care, hairstyle, fashion या विषयावरती व्हिडिओज घेऊन येत असते. तर सध्याला लेटेस्टमध्ये मी फॅशनवरती व्हिडिओज घेऊन येत असते, जे की सध्याला खूप जास्त ट्रेंडमध्ये, खूप जास्त फॅशनमध्ये आहेत. तर फॅशनमध्ये असणारी ही लेटेस्ट सॉफ्ट सिल्क साडी आणि पार्टीवेअरही म्हणू शकतो, कारण की ही साडी अगदी पार्टीवेअर किंवा अगदी आपण डेली वेअरसाठी देखील वेअर करू शकतो. या साडीमध्ये भरपूर सारे कलर्स, भरपूर साऱ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत. महत्त्वाचं म्हणजे या साडीचं ब्लाऊज खूप सुंदर आणि खूप युनिक आहे, जे की दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओज तर भरपूर जण पाहतात, परंतु व्हिडिओला लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरून जातात. तर तसं अजिबात न करता व्हिडिओ पाहत पाहत व्हिडिओला लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला मग आजचं लेटेस्ट साड्यांचं कलेक्शन आपण पाहूयात, अजिबात वेळ न वाया घालवता.
Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning. Show me there's nothing fake to me now. I wanna wake up with you in the morning. Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning. Show me there's nothing fake to me now. I wanna wake up with you in the morning. Turn this room, turn it to an ocean. Let me float around. Eyes closed, eyes closed, like we're dreaming even when we're not. You and me got a whole lot of meaning, I don't know how. You and me just know how it feels when we're falling in love. Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning. Show me there's nothing fake to me now. I wanna wake up with you in the morning. Say what you wanna say to me now.
Video कसा वाटला, आवडला की नाही? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.